हो हो, Khillar Cowच्या दावणीला चौथी गाय आली आणि तिकोंडी लाईनची आहे. बाजीची पैदास आहे.
हो.
मग बाजीची पैदास आहे.
बाजीची पैदास.
माणसं म्हणते ना याच्यामध्ये पैसे भेटतात, हे देशी गाय कधीच ऐकणार नाही.
काय म्हणायचं ब्लड लाईन चांगली आहे ना,
ब्लड लाईन चांगले, शरीर एकदम असं घोड्यागत आहे. आणि आता तीच गाय हिराकडनं भरवली.
ह्याच्यावर गाभला त्या हिऱ्यावर
आता ती बी पैदास चांगलीच पळणार. ठेवायची तर एका चढीत एक ठेवायची.
आहे, तीच वर चढ जायची एकाला एक तर तेव्हा आता एक आलाय हिवाने.
Khillar Cowच्या दावणीला नवीन गाय आली. तीनच गाय होत्या, चौथी गाय आणली. निखिल घेऊन आलाय. निखिल व्यवस्थित आणले ना?
टाकाटे तुमच्याकडे आणले, लवकर घ्या, उतरा घे, उभी राहिना.
हिथं लावा, मग इथं धक्क्याला लावा की.
हो, ह्याला काढा की साईडला.
नाही काही लागत, लावा धक्क्याला.
अय तिकडून लाव त्याला, खाल्लं खाल्लं लावू शकत पाहिजे.
हा खालनं रिवर्स मधला
तिला बी याच होतं तुमच्याकडे, त्यामुळे येताना काय ताप दिला नाही, गप चढली आता गाडी.
नाही ना. कशी आहे Khillar Cowची दावण? कशी आहे?
लय जोरात आहे म्हणून तर दिली तुम्हाला.
आहे ना, बघूया व्यवस्थित आणली का?
टाकाटक आणले बघा.
हा
हो, त्याला घ्या इकडं पहिला.
मी घेतो, तुम्ही उतरा.
हो, मी तिकडं नाही जायचं, तिकडे लय आता धडा धडा वाजतं डायरेक्ट.
का असं आहे,
हा थांबत नाही, उभे राहायचं नाही. दोन माणसं डेंजर व्हायचं, उतर तर उभे राहणार.
लय डेंजर आहे.
घ्या लवकर ते व्हिडिओ राहून द्या आपल्याला महत्वाचं.
घ्या म्हणजे
ह्याला घ्या की साईडला हिऱ्याला.
नाही हो, कडं नाही उद्या ते मध्ये मागा.
अहो तिकडे जायला याच नाही आम्हाला, गाई माग गेली तरी उभी राहायची कालवडा.
पाहू ना त्या खुटीला बांधा येतोय का बैल?
नाही तर धरा की नुसता ओढून तिकडं एका साईडला.
हा ब मी धरतो.
हे खोंड मागा राहा नाही.
हा हा हा
हिऱ्याला धरू का मी इकडे? इकडे माझ्या हातात बघा, मारेल नीट द्या इकडे.
हा नाही धरा.
डोबल बिबल मला नाही सोडा बा.
हा
का
बघा स्वागताला गेले तर या. हा
लगेच देखरेख करा गेली का? नवीन मेंबर आलाय, फॅमिली मेंबर बनला.
कोण आहे बाबा बघाय गेलेत, त्यांना उत्सुकता जास्त.
तुमच्यापेक्षा तेच जास्त उत्सुक आहे.
डेंजर आहे बाबा. नाही हा
येताना जाऊ
हो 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 हो.
नाही का बा, गप नाही काय कोण नाही काय करत, नाही काय करत, गप की गप, नाही काय करत कोण, गप.
न्या की तिकडं पलीकडे न्या की खोंड गावते ती, ते जवळ येऊन देत नाही. दोघं धरा की कालवड. हा मला जवळ येऊन देते का? मालकाला जवळ येऊन दे झाले. हो
हो, याला बांधलं दगडाला.
जाईल पळून तिकडे जाळीला बांधा की तिकडे जाळीला.
ट्रेनिंग लवकर चालू केले त्याचं बी.
मग
संघाच्या म्हाताऱ्याने.
येते का त्या जाळीला बांधा की तिकडं.
जाईला होय, बरं, आणा, आणा.
यायला हा नाव त्याला. स्वामी ते दोन दावी दे आपले.
दहावी द्या. लागले म्हणजे बांधायचं.
व्यायाम करायला सोडले ते
व्यायाम लय झालाय व्यायाम.
आमचा व्यायाम घेते ती.
आमच्या व्यायाम घेतील नाही तर मग माळानं जाईल.
हो तर. कुठलं म्हणून होता डॉक्टर माहिती का बघा.
आता नाही तर
मला त्याचे काय फसवून काय आम्हाला काय करायचं.
गप की बा, गप की, नाही नाही
विश्वास आहे का नाही आमच्या? हा बघा
नाही. ते काय केस उभे राहिले काय ते?
हे लागण लागतं ही ना, ही ना.
नाही आता थकलं
हो
हा हा
चैन
गप हो का.
हा हा आता झालं का?
चैन थकली नाही.
बर बर बर.
विश्वासच नाही आमच्या वा.
नाही नाही
माणसं इथवर घेऊन आले त्या पाचशे.
पण कुठली लाईन काय सांगा आमच्या प्रेक्षकांना.
ए सांगा सुनील बोला.
हा कुणीकडची आहे काय आहे?
इसनीला मऊ आहे का?
नाही येसन मोठी टाकली पाहिजे कसती बारकी
मुरके मुरकी बी द्या लागली.
ती कोणती लाईनची बाजी
मुरकी आहे का बघा आता.
बघा आता
ती कोणी लाईनच्या
ती कोणती लाईन बाजीची
कुंडी लाईन बाजीची फायदा
बाजी अशोक
निवड लाईन अशोक दादा बल्लवडीचे
अशोक दादा
बलवडीच.
त्यांच्याकडं जेव्हा होता
त्यांच्यापाशी बाज्या होता का नाही?
हा
बाजी तेव्हा भरली पहिल्या आपल्याकडं होती निवर्गी लाईनची तिच्या पोट पहिल्याच येतात
मग ही जी आहे निवर्गी लाईनची आणि
निवर्गी लाईनची आणि वडील तिकोंडी लाईन.
ती मूर्ती
तिकोंडी लाईनचा बाजीचा.
हो बाजीची पैदास
मग बाजीची पैदास आहे.
मेंढीगिरीचा बाजी.
आता सागरकडे आहे मेंढीगिरीच्या बाजीची.
हा आता किती वय राहिली तर?
आता एक 18-19 महिने, 18-19.
18-19. मुरकी ताईट बांधा मग काय होईल इसने यायचं ना.
हा,
कोंबडी गप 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 गप.
नाही काय
अरे नाही.
नाही जात तू.
ये, ये ग. या, या.
हा, दरवाजा लावा.
जा तिकडे घेऊन, तिकडे टाकू नाही. बागायनी कुठे ते बागा. अरे थांबा, वाजवू नका, धरा, धरा.
थांबा बघू द्या.
नाही नाही, हिथं हिथं घ्या, हिथं असे हिथं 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 घ्या.
2 मिनिटं बांधतो. कुठे
अंगलला हे, त्या अंगलला, त्या अंगलला.
तिकडं कशाला बैल बांधायला लागेल की.
मग कुठं बांधू दे मग?
हा,
मग कुठं बांधू दे?
कुठं बांधता आता?
हे इथं इथं कोण असतं त्याने ह्या अंगाला?
तिथं राजा असतो.
आणि इथं कोण असतं मग इथं?
हा, तिथं हिरा असतो मधोमध. मग हिराला इकडं सारून ह्या अँगलला आणि तिकडं जाळीला असं बा.
ही एका दाव्यात असते ती का इकडची?
ही दोन पिल्ल इथे.
दोन पिल्ल एका जाव्यावर असते आणि गाय असते ते हिथं.
म्हणजे मॅक आणता का एक? मग ह्या अँगलला राजा इकडं असतो ना,
हा हा, इथं मग हिला आणि इकडं बांधू सारून.
हिरे बांधायचं मग तिथं असे हो का, ह्या आला आणि इथं मॅक ठोकूया.
हा हा, एक मॅक घ्या
हे एक दाव दे माझ्याकडे.
आणि एक बांधा अँगलला.
काय म्हणलं?
स्वामी हातावर येईल ना?
येणार किती हातावर ते बघा जरा.
फक्त माहिती ना का बायगत गेलं का असं तरच व्हायचं. असं टकाटक गेला का नाही त्याच्या पुढं मग काय नाही.
टाकाटक.
टकाटक म्हणजे पांढरे पांढरे कपडे घालून व्हायचं जावं.
हा, पांढरे आता कुठं आणता?
हो, जरा आवाज कसा आहे नवीन
हा.
नवे असल्यामुळे ती हे नाही.
जागेवर असलं म्हणजे
हम्म.
नाही ते ताप म्हणजे आपल्या त्या दिवशी केलं तसं नाही केलं एकदम.
रगातच लय आलंय नाकात ते.
नाही ती येसन तसती ना.
मोठी असन टाकायला पाहिजे.
मोठी येसन टाकली म्हणजे मग नाही काय.
हम्म.
काय नंतर हातावर आल्यावर नुसतं मुरकीला लावायचा कासरा.
हो.
नाही येसन थोडी केली का नाही.
असे सगळ्यांना राहिलं का नाही मग नाही काय.
हा,
आता ही सगळ्यांनाच आहे.
ते बघा, ते असली गाय पण आम्ही त्याची येसन काढून टाकली.
या, हा?
आणि केलं ते सांगितलं.
काय करत नाही, फक्त डायरेक्ट त्याला शिंगाला असं येसनीला बिसनीला हात घातलं की मग या रे. या हे इकडं.
नवीन जा.
Khillar Cowच्या दावणीला चौथी गाय आली
हो.
आणि तिकोंडी लाईनची आहे, बाजीची पैदास आहे.
हा, ठीक आहे.
नाही, दोन दाव्यानं बांधायची.
राहिली एक दावे पण ते बाहेरच्या गोट्यात होती ती आता पावसामुळे वर बांधत होतो.
तिथं बी एका दाव्या होत होती, काय एवढं नाही.
बाकीचे एका दाव्यावर बांधत होतो.
किती वर्षाचे? एक वर्षाचे?
हो, 18-21 फीट झाले की. हो, मग ते जानेवारीचा जन्म आहे.
काय का?
जानेवारीला एक वर्ष झाले आणि तिथनं पुढं आता हे 9 ही मेंढीगिरींचा मोठा सागर बिराजदारकडे आहे तो.
कोणत्या भाज्याची पाहिजे?
तेव्हा आम्ही तेव्हा इकडं इथं होता अशोक दादा.
ते आता अशोक दादांच्याकडे होता तेव्हा आपण हे केले, वेतन केलेले.
निखिल, कशी आहे आमची दावण?
महाराष्ट्रात एक नंबर टॉपची धावून झाली आता.
असं ना.
पुन्हा वाचले एक तर तुमच्यामुळेच.
हा.
खरंच तुमच्यामुळे वाचलंय गेला.
आता क्वालिटीवर काम करायचं.
क्वालिटी काम तुमच्याशिवाय जुळतंय का बघा. ही बाजाची पैदास आहे ना?
हो.
आणि ही?
ते बिदालच्या काय बैलाचे.
हे जे आहे कुठले?
ही आहे, जय ही आहे.
चला हिऱ्यावर कुठल्या गाबणे आहेत आपल्या? तीच आहे का?
नाही, ही आहे आता राजावर गाबणे.
हां.
राजा ह्यो.
हो, राजे हो.
हा, ह्याच्याकडनं ती गाय गाबणे आणि ह्यो हिरा.
हो.
आणि हिराकडनं गाभण आहे ते आता आत बांधली का?
हा.
ती एक आणि ही एक, ही दोन गाभण आहे त्या हिराकडनं आणि ही गाभण आहे राजाकडनं.
राजाकडनं.
आणि आता तुमची आणली का नाही?
हा.
ती पण आता राजाकडनं भरवायची. राजा आला शंखचा सोन्या.
हा.
त्या बैलाची पैदास आहे.
संकचा सोना.
हा, काम्याचा नातो आहे ह्यो.
काम्याचा नातो.
ह्याच्या एक पैदाशी खट निघणार आहे त्या, कारण ह्याचे वंशावळ चांगले.
ब्लड लाईन चांगली आहे ना?
ब्लड लाईन चांगले, शरीर एकदम असं घोड्यागत आहे.
कालवडीची आणि ह्याची लाईन कुठली होती ती?
आता ती कालवड तुमची तिकोंडी लाईन आली.
तिकोंडी लाईन.
आता ही आली काम्या लाईन.
हा.
दोन्हीची मिळून पैदा चांगले निघणार.
टॉपची फायदा होऊ शकते.
होणारच.
होणारच.
होणारच, होऊ शकते नाही, होणारच.
तुमच्या डोक्यात आहे म्हणजे होणार.
हा. कारण ह्याच्या एक पैदाशी लय खट निघणार.
अजून ह्याची पायदास नाही ना झाली अजून कुठं?
ह्याच्याकडनं फक्त 2-3 गाय गाभण्या आहेत, त्यातली ही एक गाभणे.
आपली घरची एक.
घरची गाय गाभणे, ती एक पैदाश निघाल चांगली. तुमच्या HF मध्ये काय आहे?
नाही, याच्यात नकोच आहे आपल्याला.
माणसं म्हणते ना HF मध्ये पैसे भेटतात, हे देशी गाय कधीच ऐकणार नाही.
काय म्हणायचं HF मध्ये HFचं 10 लिटर दूध आणि गाईचं पावशेर भर लय फरक आहे.
हा. मग आता आपण आहे ना, ते आत जी गाय बांधली त्याचं वासरू आपण पुण्यात विकलं घाटात 1.25 लाखाला.
हा.
त्याचे कधी व्हिडिओ बनवले नव्हते.
हा.
त्याचा काल परवा परवा झाला, पहिलाच घाट झाला.
पहिलाच घाट झाला का?
पहिलाच घाट बिना यसनीचा पळवला आणि बसली ती.
बारीला बसले.
बारी बसली त्याची. आणि त्या दिवसात 150 पळाली, त्यातल्या 7च बसल्या.
त्यात आपले एक.
त्याच्यात आपली म्हणजे आपलं वासरू जे पळालं ते 2 नंबरला राहिले. घाटाचा राजा 11:44 झाला आणि ही 11:51ला बसले. पहिलाच घाट त्याचा.
पहिलेच घाट.
हा, आणि आपण त्याला म्हणजे पहिल्या दिवसापासून त्याच्यावर काम केलं होतं.
ह्याची पायदास होती का ती?
कसं ठेवायचं? नाही, ते आत गाय बांधली का?
हा, आत बांधली.
त्या गायची पैदास होते.
आणि ते माणदेशी गाय? ती कुठं?
तीच तीच माणदेशी.
तीच माणदेशी गाय.
हा, त्याच गायला ते झालं.
हा.
ते आता पळतोय घाटात चांगला. त्याची बी व्हिडिओ बनवू एक दिवशी.
आणि आता तीच गाय हिराकडनं भरवली.
ह्याच्यावर गाभण आहे हिऱ्यावर.
आता ती बी पैदास चांगलीच पळणार. आता ह्याला तुम्ही आल्यावर तमतोय तो.
हा, मी आल्यामुळे असं.
त्याला नवीन माणूस.
ह्यो कसा आहे आता दाताला हिरा?
हिरा दुसरा.
आणि ह्यो आदतच आहे ना?
नाही, ह्यानं बी आता दात लावलाय.
ह्याने बी आत्ता लावला का दात?
हा.
शरीर बिरीर घोड्यागत आहे हा.
आहे ना.
तर काय पाय बी मागचं चौक वरचा.
ठेवायची तर एका चढीत एक ठेवायची.
नाही, तेच वर चढ जायते एकाला एक. तर तेव्हा आता एक आलाय ह्यो आणि तो.
हा. त्यानं महाराष्ट्र हलवायचा.
हो हो हा.
ते नाही का नाही, सगळं महाराष्ट्र इकडे आला पाहिजे.
दाद्या शरीर कसं झालं?
मोकळा असल्यामुळे व्यायामात मस्ती करते ती, कंटिन्यू मस्ती ती चालू आहे. तू कोणत्या?
मारत नाही तुम्हाला?
मारणार नाही मला.
नाही ना?
त्याच्या उड्या बघायच्या आहेत का?
हा, काय उड्या बिड्या नका दाखवा आम्हाला आता.
हा नाही.
त्याच्या उड्या अशा असतात का नाही, तुम्ही उडी बघून घाबरता.
नवा नवा. आबा.
नाही, तेव्हा आमच्याकडे येतो, पण तुम्हाला कसं काय मारा ना ते टेन्शन आलंय आम्हाला. हो.
आहे ना, एका दावे वाजते ते.
त्यामुळे जर राहिले वजबीज चांगली.
ते दाव बघायचं.
ते बी नाटकातला आहे दाव.
टाकावायचे स्टेटसला वगैरे टाका काय ते.
हा, टाकायचं तर का तुम्ही पाठवल्याशिवाय.
ते काय कोब्यावर जाय बघ.
पितोय का?
नाही, भेट नाही, उड्या मारतो जोरात, कोब्या उडी मारतो.
घसरायचं बिसरायचं भ्या.